पण स्वामी एक असे अनुभव देत आहेत ना मला की मी सुद्धा कधी तीस पस्तीस वर्षात अशा केसेस हँडल नाही केलेल्या.
हां.
त्यातली एक मला आठवते आत्ता अशी की म्हणजे जोडपं आहे, सहा सात वर्ष झाली त्यांच्या लग्नाला.
हं, हं.
की लग्न झालंय, लव्ह मॅरेज आहे आणि लहानपणापासून मित्रमैत्रिणी होते आणि त्या मुलीला गर्भाशयच नाही आहे.
हं. अच्छा.
तरीही त्या मुलाने लग्न केलं घरच्यांच्या विरोधात जाऊन.
ओके.
आणि आता ते ट्रान्सप्लांट चाललंय त्यांचं गर्भाशय.
हं.
असं मी तर हे मी नवीन शिकले.
बरं.
मग त्यांनी विचारलं मला की आम्ही म्हणजे ट्रान्सप्लांट करू का गर्भाशय आणि मग बाळ होईल का आम्हाला.
ट्रान्सप्लांट करू.
आणि आहेत पस्तीस एक वर्षाचे आहेत, बाई आहे ती बत्तीस वर्षाची, लहान आहेत दोघंही तसे.
हं, हं, हं. बरं. ओके.
पण तरी पण मला असं आलं की नाही, त्यांनी नाही केलं पाहिजे हे, कारण त्याला एक तर खूप खर्च आहे, दुसरं physically she is not fit, खूपच बारीक आहेत त्या.
ओके. हं, हं. बरं. बरं.
नवरा चांगला आहे पण तरीही मी नाही सांगितलंय, कारण त्याच्यामध्ये रिस्क आहे. म्हणजे पैशातनं सोडून देऊ एक वेळ, पण शारीरिक आहे आणि जवळपास तो मरणाशी खेळच आहे ना, कारण डॉक्टर अशी काही गॅरंटी नाही घेणार आहे की नाही सगळं ओके होईल, आणि एवढं करून मूलबाळ होणं ही अजून पुढची गोष्ट आहे.
हं. जीवाचं. हो, एका प्रकारे. पुढची गोष्ट झाली.
तर मी त्यांना सजेस्ट केलं आहे की नाही म्हणून.
करेक्ट. हं, हं. ओके.
आणि त्या बाईला नमस्कार आहे माझा, खरंच सांगते की तिने हा निर्णय ऐकल्यावर माझ्यासाठी थांबली होती हं ती, की मॅडम सांगतील ते प्रमाण.
हं, हं. ते प्र
आणि नवरा व्यवस्थित आहे, पैसा अडका, त्यामुळे काय म्हणेल ते ते करणार होते. मी हो म्हणलं असतं, त्यांनी ऑपरेशनची पण तयारी होती, पण त्याला नंबर लावायला लागतो ना कुठल्याही मिळवण्यासाठी.
हं. त्यांनी केलंस. हो, हो, हो. ट्रान्सप्लांटसाठी.
पण त्या बाईने असा निर्णय घेतला आता की त्या माणसाचं स्वतः ती शोधतीये नवऱ्यासाठी दुसरी बायको, आणि नवऱ्याचं एवढं प्रेम आहे तिच्यावर की सगळं तिच्या नावावर करून ठेवलंय त्यांनी.
हं. बरं. हं, हं. ओके.
आता कुठे तो तयार झालाय, अजून झालेलं नाहीये पण आता होईलच.
बरं. नाहीये. बरं.
पण ह्या असं नवरा बायकोंचं नातं मी नाही बघितलंय.
हं. बघितलं. बरं.
म्हणजे.